आज या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब kolhapurच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. परवाच त्यांनी असं वक्तव्य केलं की एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, पण एक रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला हिणवलेलं आहे. आणि याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही त्यांच्या दौऱ्यामध्ये आलेलो होतो. शाहूपुरी पोलीस स्टेशनचे पी आय डाकेसाहेब यांनी आम्हाला त्यांची रितसर भेट घालून देतो आणि तुमचं म्हणणं सादर करा असं सांगितलं होतं. आणि त्यांच्यावरती प्रचंड असा विश्वास ठेवून आम्ही सर्किट हाऊसवरती जमा झालो होतो. त्या ठिकाणी आम्हाला बळाचा वापर करून आम्ही कुठलाही गुन्हा केलेला नसताना या राज्यातला शेतकरी चोर आहे काय अशी म्हणायची आता वेळ आलेली आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन न करता सुद्धा त्यांनी डायरेक्ट आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे आणि याचा आम्ही खरं तर जाहीर निषेध करतो. आणि या सरकारला सुद्धा आम्ही जाब विचारतो. आज या दौऱ्यात आलेले कोकाटे साहेब यांनी जे वक्तव्य केलेलं आहे भिकार भिकारी म्हणून शेतकऱ्यांना, ते वक्तव्य त्यांनी मागं घ्यावं अशी मी त्यांना विनंती सुद्धा करतो. नाहीतर या महाराष्ट्रातला शेतकरी उद्याच्या काळात खवळल्याशिवाय राहणार नाही आणि स्वाभिमानी याहीपेक्षा आक्रमकपणे उद्याच्या काळामध्ये आंदोलन या ठिकाणी करेल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा भीक नको घेऊ, एकच गट्टी.
हक्काचे दाम, राजू शेट्टी.